गुणी रवींद्र जडेजानी दुसऱ्या दिवशीच्या खेळावरती आपली अशी काही छाप सोडली आहे की बोलायची सोय नाही. हा बॅट्समन फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये त्रिशतक करून आलेला आहे. एक नाही, मला वाटतं दोन आहेत. सौराष्ट्राकडनं त्यांनी धावांचा पाऊस पाडलेला आहे. त्यामुळे लंबी इनिंग कशी खेळायची आहे त्याला पक्का माहिती आहे. आत्ताच्या घडीला मला वाटतं संघ व्यवस्थापन त्याच्याकडनं लोअर मिडल ऑर्डरमध्ये तीच अपेक्षा करते. हा सामना असा होता की जिथे धावांचा बुफे लावलेला होता. बरेचसे खेळाडू हा वडापाव तर कुणी लिमिटेड राईस प्लेट खाऊन उठले. एकच रवींद्र जडेजा असा होता की त्यांनी तब्येतीत जेवण केलं धावांचं. एकशे पंच्याहत्तर धावांची खेळी त्यांनी केली. हे करत असताना त्यांनी तीन प्लेयर्सबरोबर शतकी भागीदारीसुद्धा केली. ह्याचा परिणाम असा झाला की एकीकडे श्रीलंकन बॉलर्स थकत गेले, कुठली रिस्क त्यांनी घेतली नाही आणि भारतीय धावसंख्येला जबरदस्त बळ मिळालं. आठ बाद पाचशे पंच्याहत्तरचा टप्पा हा भारतीय संघाला गाठता आला आणि त्याच्यानंतर Rohit Sharma ने डावाची घोषणा केली. मला वाटतं ह्या विकेटवरती अजूनही फलंदाजी करणं अशक्य नाही आहे. हे मान्य आहे की बॉलर्सच्या फुटमार्कमुळे अश्विन आणि जडेजाचा बॉल हा मधनंच वळणार आहे आणि बुमरा आणि शमीचा बॉल थोडासा खाली वरती होणार आहे. तरीही या विकेटवरती मला वाटतं फास्ट बॉलरपेक्षा स्पिनरचंच राज्य जास्त राहणार आहे. जडेजाने जो पहिली विकेट मिळवली तेव्हा बॉल किती वळला आणि अश्विननी तर लाहिरू थिरमानेला आऊट काढताना जे काही डोकं लढवलं, जो काही सापळा लावला ते सगळंच अजब होतं. भारतीय संघाने दुसऱ्या दिवसाचा खेळ संपत असताना श्रीलंकेच्या चार बॅट्समनला आऊट काढलेला आहे आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की श्रीलंकन संघ हा आत्तापासनं सामन्यामध्ये अडचणीत आलेला आहे. एकीकडे प्रचंड मोठी धावसंख्या त्यांच्यापुढे आ वासून उभी आहे, तर दुसऱ्याकडे जडेजा आणि अश्विनसारखे दादा बॉलर्स हे त्यांच्यापुढे अक्षरशः संताजी धनाजी बनून राहिलेले आहेत. अश्विनला आता काहीच बळी पाहिजेत. कपिल देव, महान कपिल देवचं रेकॉर्ड इक्वल करण्यासाठी या सामन्यामध्ये तो ते नक्की करेल अशी मला खात्री आहे. हे विकेट फिरकीला थोडंसं साथ देत आहे, बॉल थोडासा खालीवरती राहतोय, पण तरीही श्रीलंकेच्या उरलेल्या फलंदाजांनी खास करून पहिल्या डावात जर का खिंड लढवली तरच हा सामना पाचव्या दिवशीचा खेळ बघेल, नाहीतर चौथ्या दिवशीच खेळ खलास होईल. जर श्रीलंकेच्या फलंदाजांनी फारच खराब कामगिरी केली, तिसऱ्या दिवशीचा खेळ चालू झाल्यानंतर पहिला डाव लवकर संपवण्यात जडेजा आणि अश्विनला यश आलं, तर गॉड नोज कदाचित तिसऱ्या दिवशी सामना संपेल. एक गोष्ट नक्की आहे, भारतीय संघाला भारतामध्ये हरवणं हे भल्या भल्या संघांना जमलेलं नाही आहे. मग श्रीलंकेचं काय होणार आहे आपल्याला माहिती आहे. प्रश्न एकच आहे, ते लढत किती देतात. मी तुम्हाला एवढीच विनंती करीन की तुम्ही तुमचं मत नोंदवा. जडेजाच्या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटलं हे जरूर सांगा. माझा फेसबुक पेज, माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात उद्या नवीन अहवालासह. तोपर्यंत बाय बाय.